मुक्ताईनगर येथील आमदारांनी खडसेंवर केलेल्या आरोपांचं केलं खंडन. माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी आमदारांच्या प्रश्नांचे दिले उत्तर. मुक्ताईनगर येथील आज पत्रकार परिषदेमध्ये माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी आमदारांनी केलेले आरोप बिनबुडाचे, तसेच आता आमदार काय बोलतील याचा हिशोब केलेला बरं म्हणून आमदार यांना खडसे यांनी घेतला समाचार.
राजकीय स्तर हा घसरलेला आहे, त्यामुळे आता राजकारणामध्ये राहावं की नाही, लवकरच आपली भूमिका स्पष्ट करेल. आमदार चंद्रकांत पाटील यांनी राजकारणाबाबत सूचक इशारा केलेला आहे. काय सांगणार हो?
हा आमदार साहेबांचा, चंद्रकांत पाटलांचा हा व्यक्तिगत विषय आहे. सध्या चंद्रकांत पाटील हे भ्रमिष्ट झालेले आहे, त्यांचं संतुलन बिघडलेलं आहे. त्यामुळे कधी कधी माहिती न घेता ते अधिक रीतीने जास्त बोलत असतात. त्यांनी राजकारणात राहिलं पाहिजे, काम केलं पाहिजे, लोकांनी आपल्याला निवडून दिलं पाहिजे, निवडून दिलं आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो या संदर्भामध्ये. आणि आज आमदार साहेब भ्रमिष्टासारखे काही बोलतात, नाथाभाऊ गुंड आहे, नाथाभाऊ गुन्हे आहे. नाथाभाऊचं आयुष्य राजकारणामधलं पंचेचाळीस वर्ष आहे. पंचेचाळीस वर्षामधले जवळपास पस्तीस वर्ष मी विरोधी पक्षनेता, विरोधी पक्षामध्ये काम केलेलं आहे. विरोधी पक्षामध्ये काम करत असताना त्या कालखंडामध्ये एकही गुन्हा राजकारणाच्या व्यतिरिक्त माझ्यावर झालेला नव्हता. आत्ताचे जे गुन्हे झालेले आहेत दोन तीन, ते राजकीय हेतूने झालेले गुन्हे आहेत. त्याच्यामध्ये आता न्यायालयात काय होईल ते बघूया. पण यामध्ये मी खरोखरच गुंड प्रवृत्तीने वागलो का? तर वागलो. ते कशासाठी? की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या व्यासपीठाचा उपयोग मी यासाठी केला की जे पांढरपेशे दरोडेखोर आहेत, ज्यांनी बँकांवर दरोडे घातले, ज्यांनी मोठ्या मोठ्या प्रमाणात माफियागिरी केली, ज्यामध्ये अनेक ठिकाणी महिलांवर अत्याचार केले, अशा ठिकाणी लोहारसारख्या काही प्रवृत्ती ज्या राजकारणामध्ये पोलीस विभागामध्ये अधिकारी स्वरूपामध्ये गुंडागिरीचा उपयोग करत होते, ज्याच्यामध्ये मुंबईसारख्या शहरामध्ये दाऊद इब्राहिम असेल का अन्य कोणी असेल, या सगळ्या गँगस्टरच्या बाबत प्रखरपणे बोलणारा मी एक त्याच्यामधला आहे विरोधी पक्षात असताना. आणि मी केलंच आहे. त्यामुळे अनेक जण आता जेलमध्ये जाऊन आले आहे. या महाराष्ट्रामध्ये किमान शंभर तरी लोक आज तुरुंगामध्ये जाऊन आलेला आहे, काही पॅरोलवर राहिलेला आहे, काहींच्या केसेस चाललेला आहे. आणि मला वाटतं की माफिया, दरोडेखोर, गुंड प्रवृत्तीचे लोक, अशा प्रवृत्तीच्या लोकांपर्यंत भ्रष्टाचारांच्या विरुद्ध मी सातत्यानं लढत आलो आणि मी लढत राहणार आहे. मला कोणी गुंड म्हटलं तरी लढेल, कोणी चांगलं म्हटलं तरी लढेल. कारण मी समाजासाठी केलेलं आहे, मी समाजासाठी लढतो, मी एकट्यासाठी व्यक्तिगत लढत नाही.
त्यामुळे हे मी केलं आणि पुढच्या कालखंडामध्ये करणार आहे. आता विशाल पाटलाच्या संदर्भामध्ये त्यांनी जो विषय काढले एपीआय सावदा, ते या मध्ये ज्या ज्या वेळेस सावद्याला अडीच महिने त्याने त्या गुन्ह्याचा तपास लावला आणि चोरीचा, आणि जवळजवळ शासनाने मान्य केलं त्या ठिकाणी की साडेचार हजार मुरुम ब्रास चोरी गेला. शासनाने त्या ठिकाणी एका वर्षातलं मान्य केलं, आधीच्या ह्याच्यात चाळीस एक हजार ब्रास या बारा तेरा वर्षामध्ये तिथून चोरी गेला. आणि त्या चोरीची तक्रार दाखल करण्यासाठी या सदग्रस्ताने टाळाटाळ केली अडीच महिने, आणि म्हणून त्या अडीच महिन्यामध्ये का चौकशी झाली नाही हे विचारायला मी त्या ठिकाणी गेलो तर मला एकदम उद्धट वर्तन मिळालं. अडीच महिन्यामध्ये काय महिने अडीच वर्षे लागू शकतात अशा स्वरूपाचं उत्तर दिलं. या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या शिव्या मी दिलेल्या नाही, कोणत्याही मंत्र्याचं नाव मी घातलेलं नाही. आपल्याला वाचवण्यासाठी त्याने मंत्र्याचे नाव घातले. मी स्वतः मंत्री होतो, माझ्या घरात मंत्री आहे, तेवढं मंत्र्यांना शिव्या देण्याचा विषयच येत नाही. दिलं तर माझ्या घरातल्या मंत्र्यांना शिव्या देईल, इतका तरी मूर्ख मी नाहीये. आणि या ठिकाणी त्याने असं उद्धट वर्णन केलं. फक्त मी त्याला हे म्हणलोच होतो एका ठिकाणी, कारण तो मला म्हणाला की रेव्हन्यूवाले पैसे खातात आणि केसेस दाखल करायला आमच्याकडे येतात. मी त्याला हे जरूर बोललो होतो त्या ठिकाणी, किंवा त्यांनी शेण खाल्लं म्हणून तू गो का खातो, हे बोललोच आहे, त्याच्यामध्ये मी नाही म्हणतच नाही. आणि हे म्हटल्यानंतर लगेच त्याला दोन मिनिटाच्या आत मी म्हटलं माझ्यासारख्या माणसाने गु खाणं हा शब्द वापरणं चुकीचं आहे, त्यामुळे मी तुझी माफी मागतो असा शब्द वापरला, माफी मागतो. माफी मागितल्यानंतर हा सगळा विषय तिथं बंद व्हायला पाहिजे होता. परंतु कोणत्या तरी राजकीय सल्लागाराने त्याला सल्ला दिला आणि त्यामुळे त्यांनी असं ओढून चढून त्या ठिकाणी एफ आय आर दाखल झाला. आता या विशाल पाटलाच्या संदर्भामध्ये मी विधानसभेत प्रश्न विचारला होता आणि म्हणून त्याची जीवार आली आणि तो त्या ठिकाणी नेहमी माझ्या विषयी अजबात होता, आधी बोलत होता. आता त्याच्या कार्यक्षेत्रात किती नुसत्या सावदा शहरामध्ये काय चालू आहे हे मी तुम्हाला वाचून दाखवतो, किती पैसे येतात. सावदा शहराच्या बाहेरचे अड्डे अजून मी घेतो आहे आणि तेही अड्डे तुम्हाला पुढच्या कालखंडामध्ये देणार आहे. आता सावदा बस स्टँड जवळील कॉम्प्लेक्सच्या टेरेसवर सोसायटी वाईनची वस वरती पत्ते, जुगार, झन्ना, मन्ना, परेल, रमी यांचा मोठा क्लब, मोठा क्लब, सर्वात मोठा क्लब सावद्यातला हा या ठिकाणी आहे. आता हा किती महिन्याला हप्ता देतो त्या त्याच्या कार याच्यावरून ठरतं. फैजपूर रोडवर साई मंदिरासमोर पीरखा मेंबरच्या पत्त्याचा क्लब आहे.
कोचूर रोडवर गणपती मंदिराच्या मागे क्लब झिरो असून पोळ्या पोळ्या व इतर तीन जण मिळून हा पत्त्याचा क्लब चालवत आहे. पोळ्या नाव आहे त्याचं, टोपण नाव. हॉटेल चंद्रमा येथे अवैध दारू मोठ्या प्रमाणावर विकले जाते. मेटॅडोरनं त्या ठिकाणी आणल्या जातात आणि मेटॅडोरनेच त्या ठिकाणी वितरणही केलं जातं. एवढा मोठा दारूचा अड्डा हा हॉटेल चंद्रमा येथे आहे. विशाल तायडे व संजय तायडे यांची सटका मटकाची पिढी मोठी पिढी आहे. अशा छोट्या मोठ्या खूप आहेत. गावामध्ये सावखेडा येथे जयस्वाल यांची सट्टा मटकाची पेढी आहे. सावदा स्टेशन रोडवर ढवा नावाच्या व्यक्तीचा, ढवा त्याचा नाव टोपण नाव नावाच्या व्यक्तीचा पत्त्याचा क्लब आहे. गावामध्ये भरपूर ठिकाणी अवैध दारू विक्री जाते. खुलेआमपणे दारू आणि नार्कोटिक्सचा व्यापार हा सावदा शहरामध्ये खुलेआम रीतीने विकला जातो. नार्कोटिक्स, अंमली पदार्थ. गावामध्ये भरपूर ठिकाणी अवैध दारू विक्री होत असते. वरील सट्टा मटका पेढीचे एजंट गावात ठिकठिकाणी सट्टा घेत असतात. गावातील प्रत्येक पान दुकानात गुटखा विकला जातो आणि गुटख्याची मोठी तस्करी या सावदा शहरामध्ये या पोलिसांच्या संमतीने होतो. हे एका सावदा शहरातला अर्धवट भाग सांगितला. एकंदर पोलीस स्टेशनच्या अंतर्गामध्ये मग ते थोरगाव नसेल, चिनावल असेल, काय हे मोठे मोठे गाव आहेत, त्या गावांची लाईन आणि यादी मी तुमच्यासमोर देणारच आहे. आणि या सर्वांमधून महिन्याकाठी पन्नास लाख रुपये मिळतात अशी माझी माहिती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.